देवकी एक साधी परंतु महत्त्वाची स्त्री, ज्याचा जीवनातील प्रवास संकटांनी भरलेला आहे. तिच्या अंगावर येणाऱ्या भयाच्या सावल्यांमध्ये ती आपल्या अस्तित्वाला जिवंत ठेवण्यासाठी संघर्ष करत आहे. जन्मास आलेल्या चंद्राच्या पावलाबरोबर तिच्या जीवनात असलेले संकट हे भूतकाळातील शापाचे प्रतीक आहे. तिची मातृत्वाची भावना एक विलक्षण अनुभव आहे. एकतर ती देवतेचा अवतार घेऊन आपल्या तळ्यात येणाऱ्या कर्तृत्वाने भान ठेवते. या अनुभवात तिच्या हृदयातील वेदना आणि प्रेम एकत्र आलेले आहेत. कृष्णाला जन्म देताना तिच्या हृदयात एक अद्वितीय धडपड आहे, जिथे ती आपल्या प्रिय चिरंजीवाचे संरक्षण करण्यासाठी आपले सर्व काही त्यागण्यास सुद्धा सज्ज आहे. तिचा संघर्ष केवळ शारीरिकच नाही, तर मनाच्या गूढतेचा आहे. संकटांच्या कठीण काळात ती आपल्या अंतर्मनाला समजावून घेण्याचा प्रयत्न करते. तिचे जीवन एका संवादाचे वर्तुळ आहे, जिथे ती संकटांचा सामना करताना आपल्या भावना आणि दुःखांचा अनुभव घेत आहे. कृष्णाच्या मातृत्वाचे रंग तिच्या जीवनात उगवलेले आहेत, जिथे ती आपल्या मुलाच्या माध्यमातून जीवनाच्या गूढतेला स्पर्श करते. तिच्या प्रेमात एक अनोखा सामर्थ्य आहे. ती एक माणूस म्हणून आपल्या भव्य कर्तृत्वाची जाणीव करून देणारी आहे. देवकीच्या जीवनात तिच्या भावनांचे आणि संघर्षांचे गुंफण एक असामान्य गूढतेचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. तिच्या मातृत्वाच्या प्रवासात ती आपल्याला शिकवते की प्रेमाच्या पलीकडे त्यात असलेल्या वेदनेची गूढता शोधणे हे खरे जीवन आहे.